हरिओम. आपण भगवद्गीतेचं तात्पर्य काय असं जर का विचार केला तर त्यासाठी आज काही चिंतन करूया. आपल्या यजुर्वेदामधलं जे बृहदारण्यक उपनिषद आहे त्याच्यामध्ये याज्ञवल्क्य आणि मैत्रेयी यांचा संवाद येतो. त्यामध्ये शेवटी याज्ञवल्क्य म्हणतात की आत्मा वा अरे द्रष्टव्य श्रोतव्य निदिध्यासितव्य. तर मग त्यावरून असं समजतं की श्रवण, मनन आणि निदिध्यासन असे तीन आंतरिक साधनेचे मार्ग सांगितलेले आहेत. ज्यावेळेला कर्मयोगाने चित्तशुद्धी वगैरे होऊन जाते, एकाग्रता पण होते आणि त्याच्यानंतर मग ज्ञानासाठी मुख्य हे तीन मार्ग सांगितले आहेत. त्याला अगदी निकटचे, ज्ञानप्राप्तीचे निकटचे मार्ग म्हणतात, श्रवण, मनन, निदिध्यासन. तर त्यातलं जे पहिलं श्रवण आहे तर ते करायचं म्हणजे काय, तर तसं ऐकणं तर आपण भरपूर ऐकतो नेहमीच, पण वरणपूर्वक श्रवण, स्वामी सुबोधानंद यायचे सांगलीला, तर त्यांचा एक शब्द तुम्हाला आठवत असेल, वरणपूर्वक श्रवण कीजिए. वरणपूर्वक श्रवण म्हणजे पूर्णपणे आपली रिकामी पाटी करून, आपल्या मनाची कोरी पाटी करून पूर्ण भाव, विश्वास, श्रद्धा ह्याच्या सकट ऐका आणि ऐकताना 100% ऐकाच फक्त. तर तेव्हा इतर काही चिंतन मनन करू नका, इतर काही आठवू नका. आणि ते ऐकून झाल्यानंतर शांतपणे मग नंतर तुम्ही केव्हाही तुमच्या सोयीने ते पुन्हा आठवा, आज काय काय ऐकलं, काय काय सांगितलं, आणि मग त्याच्यावर मग नंतर तुम्ही तिथे उलटसुलट साधक बाधक विचार करू शकता की इकडे मी असं वाचलंय, तिकडे मी असं ऐकलं होतं, आज यांनी असं सांगितलं, मग हे कसं, मग ते श्रुतिमतच तर्कोनुसंधीयता, मग त्याचं मनन पुढे आपण करू शकतो की मला जरी आता त्याचा अनुभव नसला तरी ते बरोबर असणार, तर ते कसं, त्यासाठी आपली बुद्धी तर्क लावायचा असो. तर हे श्रवण जे आहे तर ते करण्यासाठी शास्त्रामध्ये सांगितलं की तात्पर्य निर्णय म्हणजे श्रवण. एखाद्या ग्रंथाचं आपण श्रवण केलं म्हणजे काय, की त्या ग्रंथामध्ये काय सांगितले ते आपल्याला समजलं पाहिजे. तर ह्याला तात्पर्य निर्णय म्हणतात. आणि तात्पर्य निर्णय कसं करायचा, तर त्याचा 6 त्याला घटक सांगितले. तर त्याचा श्लोकच आहे प्रसिद्ध, की उपसंहार उपक्रमोपसंहारावभ्यासो पूर्वता फलम अर्थापत्ती अर्थवादोपपत्तिश्च लिंगम तात्पर्य निर्णये. उपक्रमोपसंहारावभ्यासो पूर्वता फलम अर्थवादोपपत्तिश्च लिंगम तात्पर्य निर्णये. तर ह्याच्यामध्ये 6 घटक सांगितले की ज्याच्या आधाराने आपण तात्पर्य निर्णय करू की जेणेकरून आपलं श्रवण जे आहे ते प्रभावी होईल, आपल्याला उपयुक्त असं होईल.
तर त्यातलं आज आपण एक बघूया की पहिलं जसं की उपक्रम आणि उपसंहार. उपक्रम याचा अर्थ सुरुवात, ग्रंथाचा आरंभ कुठल्या शब्दांनी केलाय आणि ग्रंथाचा शेवट कुठल्या शब्दांनी केलाय. उपक्रम आणि उपसंहार हे मिळून एक घटक होतो. तर नेहमीच बघतात की कुठल्या ग्रंथाचा आरंभ मंगलाचरणाने केलेला असतो, मग त्याच्यात काय काय शब्द आहेत. तसं भगवद्गीतेचा आपण विचार करणार आहोत आज. भगवद्गीतेचं तात्पर्य काय त्याचा निर्णय करायचा. मग त्यामुळे ही जी 6 घटक आहेत तर ते आपण त्या भगवद्गीतेला लावूया. तर पहिला आहे उपक्रम आणि उपसंहार. तर म्हणजे भगवद्गीतेची सुरुवात कशाने होते? तर तिथे असं सांगितलं, एकदा आपण जस्ट फक्त शाब्दिक अर्थ बघूया आणि मग याच्याकडे येऊया. तर उपक्रम उपसंहार म्हणजे सुरुवात आणि शेवट. त्याच्यानंतर अभ्यास. अभ्यास म्हणजे वारंवारता, पुन्हा पुन्हा कुठला विचार सांगितलेला आहे, पुन्हा पुन्हा कुठल्या मुद्द्यावर भर दिला आहे, आणि त्यामुळेच शब्द पण अर्थात तेच तेच पुन्हा येतात. जसं की छांदोग्य उपनिषदात सांगितलं की तत्वमसी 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 9 वेळा सांगितलं छांदोग्य उपनिषद तत्वमसी. कठोपनिषदात सांगितलं की जे इकडे आहे तेच तिकडे आहे. एतन एतद्वै तत् एतद्वै तत् एतद्वै तत्, कितीतरी वेळा हा शब्द तुम्हाला कठोपनिषदात दिसेल. तर अशा प्रकारे अभ्यास म्हणजे वारंवार कुठला शब्द आलेला आहे जास्त, की ज्याच्यावर, ज्या मुद्द्यावर, ज्या विचारावर भर द्यायचा आहे त्या ग्रंथकारांना. तर त्याप्रमाणे भगवद्गीतेत कुठला आलाय ते आपण विचार करू नंतर. त्यानंतर तिसरं जे आहे, पहिलं उपक्रम उपसंहार म्हणजे सुरुवात आणि शेवट, नंतर अभ्यास म्हणजे वारंवारता. तिसरा जो आहे तो म्हणजे अपूर्वता. अपूर्वता म्हणजे असं कुठलं तत्व ह्याच्यामध्ये सांगितलंय की जे मी इतर कुठेच जाणू शकत नाही, इतर कुठल्याच प्रमाणांनी मला ते कळत नाही, असं कुठलं नवीन, कुठलं अपूर्व असं विचार, असं ज्ञान ह्याच्यात दिलेलं आहे की ह्याच फक्त शब्द प्रमाण, ह्याच साधनाने ते मला जाणता येतं. डोळ्यांनी पाहू शकत नाही, प्रत्यक्ष तिथे जाऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही, स्पर्शाने स्पर्शज्ञान करू शकत नाही, असं काय अपूर्व ह्याच्यात सांगितलंय, तर याला अपूर्वता म्हणतात. त्यानंतर चौथं जे आहे ते अपूर्वता फलम. फलम म्हणजे हा जो मी ग्रंथ अभ्यासत आहे, ही जे समजा गीता आहे किंवा कुठलाही ग्रंथ, तर त्याचा ते अभ्यास करून मला परिणाम काय मिळणार आहे, what I will get, तर मग मला त्याचा फायदा काय हा अभ्यासाचा, ह्याच्यात मी इतका वेळ देईन, याचा विचार करीन, एवढे मी श्रम करीन. तर अशा प्रकारे उपक्रम उपसंहार, अभ्यास, अपूर्वता, फलम हे झाले 4. आता उरलेले 2 जे आहेत ते खाली सांगितले, अर्थवाद उपपत्ती. अर्थवाद याचा अर्थ की जे आपल्याला सांगायचं आहे त्याची प्रशंसा केलेली असते, त्याची स्तुती केलेली असते. तर इथे म्हटलं की निंदा न निंदा प्रत्यर्थम, तर ते जे स्तुती करायचे आहे, जे सांगायचे महत्वाचं जे वाटतं आपल्याला शास्त्रांना, संतांना, तर ते पुन्हा पुन्हा छान आहे असं सांगतात, तर त्यामुळे त्याची स्तुती केलेली असते. मग उदाहरण वगैरे देऊन सांगतात, तर मग त्याला म्हणतात अर्थवाद. जसं की आई पण म्हणते ना आपल्या मुलाला, लहान मुलं असतं तेव्हा, की आमचा बाळू एकदम शहाणा आहे, रोज शाळेत जातो, तिथे नीट शिक्षकांचं ऐकतो, अभ्यास करतो आणि घरी आल्यानंतर व्यवस्थित चप्पल काढून ठेवेल नीट कोपऱ्यात, दप्तर जागेवर ठेवेल, हातपाय तोंड धुवेल आणि नंतर मग खाऊन पिऊन नंतर अभ्यास करेल. असा आमचा बाळू शहाणा आहे. आता तिला काय पाहिजे असतं की त्यांनी असं वागावं, तर म्हणून ती त्याची अशी स्तुती करत असते. तर मग बाळूला पण वाटतं की खरंच आई आपल्याला किती चांगलं मानते ना, आपण पण असंच केलं पाहिजे. तर असं श्रुती पण आपली आई आहे. तर की अगा जे अहितापासून काढती, हित सांगून वाढविती, नाही गा श्रुती परवती माऊली जगा. तर मग ह्या जगामध्ये 1000 आईबाबांच्या सारखे आपले हिताची काळजी करणारे हे ग्रंथ आहेत. तर त्यामुळे ते पण जे त्यांना आपण करावंसं वाटतं, खरं बोलावं, तर मग त्याची ते स्तुती करतील, तर त्याला अर्थवाद म्हणतात. तर तसं कुठल्या मुद्द्याची स्तुती ह्याच्यात आलेली आहे ग्रंथात, ह्याच्यावरून तात्पर्य निर्णय होतो की ज्यामुळे श्रवण आपलं चांगलं होतं. आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे उपपत्ती. उपपत्ती याचा अर्थ तर्क किंवा कारणमीमांसा देऊन आपल्याला पटवून दिलेलं असतं तार्किक, कारण आपल्याला बुद्धी असते, नुसतं आपण मनाने नाही वाचत सगळं. आपल्याला ज्याप्रमाणे मन आहे, भावना आहे, त्याप्रमाणे बुद्धीमध्ये विचार असतात. हे कशावरून खरं, असं कोणी अनुभव घेतलाय का, किंवा हे तुम्ही सांगता ते आम्ही नुसतंच मानणार नाही, तर कसं ते आम्हाला समजून सांगा, हे का आम्ही करायचं, हे केल्यावर काय होईल. तर मग ते टप्प्याटप्प्याने जो विचार आहे, कारण मीमांसा त्याला म्हणतात. हे कारण आहे, हा त्याचा परिणाम आहे, कॉज अँड इफेक्ट, अशा प्रकारे जे दिलेलं असतं तर्क, तर त्याला म्हणतात रिझनिंग, तर त्याला म्हणतात उपपत्ती. तर ही सहा जे आहेत तर ते कुठल्याही ग्रंथाचं तात्पर्य काय ते शोधून काढण्यासाठीचे नियम आहेत. उपक्रमोपसंहारो अभ्यासो पूर्वता फलम अर्थवादौच अर्थवादोपपत्तिश्च अर्थवाद उपपत्ती लिंगम तात्पर्य निर्णय. तर आपण त्यातला आज बघूया की पहिलं जे आहे उपक्रम आणि उपसंहार, हे भगवद्गीतेच्या अनुषंगाने कसं तात्पर्य निर्णय होतं की ज्याच्यामुळे श्रवण चांगलं बनेल. तर म्हटलं भगवद्गीतेमध्ये सुरुवात काय आहे, भगवद्गीतेची सुरुवात कशी होते, तर म्हटलं की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. ही सुरुवात आहे. 700 श्लोकांच्या पैकी पहिला श्लोक आहे. तर आता ह्याच्यामध्येच पहा केवढा विचार करण्यासारखा आहे. पहिला शब्द आहे धर्म.
आणि तसं म्हटलं तर शेवटचा कुठला श्लोक आहे? यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. मम हा शेवटचा शब्द आहे आणि पहिला शब्द आहे धर्म. तर मग उपक्रम आणि उपसंहार हे जर का आपण बघितले तर मम धर्म असा शब्द बनतो. तर मग मम धर्म म्हणजे काय? तर म्हणजे माझं कर्तव्य किंवा माझं लक्षण, माझं वैशिष्ट्य. तर मी असण्यासाठी कुठली आवश्यक गोष्ट आहे ते भगवद्गीतेमध्ये सांगितलंय. तर आता थोडक्यात पहिल्यांदा आपण शब्दांचा अर्थ बघू आणि मग याच्याकडे येऊया. तर भले आपल्याला जरी सावकाश गेलो तरी हरकत नाही, आपण सावकाश सावकाश बघूया. हे उद्याचं जरी उद्या परवा आणखीन बरेच दिवस लागतील याला. हे तात्पर्य निर्णय करण्याचे 6 घटक त्यांचा विचार करण्यासाठी. तर असं म्हटलं की धर्मक्षेत्रे, क्षेत्र म्हणजे शेत, जसं मराठी शब्द आपला शेत आला, तर संस्कृत शब्द आहे क्षेत्र. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. धृतराष्ट्र जे आंधळे आहेत, डोळ्याने आंधळे आहेत, आणि कोणी कोणी संत असतात डोळ्याने आंधळे, पण गुलाबराव महाराज, नंतर एक गंगेश्वरानंद म्हणून मुंबईचे होते गुरुदेवांच्या कालीन, तेही प्रज्ञाचक्षू त्यांना म्हणतात. पण इथे मात्र धृतराष्ट्राच्या बाबतीत मात्र बुद्धी जी आहे ती पण झाकोळलेली आहे मुलाबद्दलच्या अतिरिक्त मोहामुळे, आसक्तीमुळे. तर हे धृतराष्ट्र विचारतात संजयाला, युद्ध सुरू झाल्यानंतर 10व्या दिवशी संजय पुन्हा येतात, जेव्हा की भीष्म पडतात महाभारताप्रमाणे. तर तिथे ते आल्यानंतर त्याला विचारतात की संजया, माझ्या मुलांनी आणि पांडवांनी काय केलं त्या कुरुक्षेत्रामध्ये, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. तर ते म्हटलं की शेत, शेत म्हणजे ज्याच्यामध्ये बी पेरतात शेतकरी आणि पीक निघतं, एका बीचे 100 ताण्यांचं कणीस होतं. तर अशा प्रकारे तर तिथे अनेक आपल्याला फळ मिळतात. तर त्याचप्रमाणे हे जीवन जे आहे आपलं, हे जगत जे आहे, तर यामध्ये सुद्धा आपण येऊन आपले वाचिक कर्म, मानसिक कर्म, कायिक कर्म, काया वाचा मने कर्म करतो, ह्याच्यात काही विचार करतो, काही प्रत्यक्ष करतो, काही बोलतो आणि त्याचं त्याचं फळ आपण गोळा करतो. तर म्हणून याला क्षेत्र म्हटलं, कुरुक्षेत्र. आणि कुरु म्हणजे कर्म. तर ही माणसाची जी योनी आहे, मनुष्य योनी, याला कर्मयोनी असं म्हणतात. इतर ज्या योनी आहेत त्यांना भोग योनी असं म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ पशुपक्ष्यांची योनी आहे, साप, पशुपक्षी वगैरे हे सगळे कीटक, फुलपाखरं. आणि तसंच देवदेवतांची जी योनी आहे तर त्यांना तिथे प्रत्यक्ष तुम्ही जाणीवपूर्वक काही नवीन कर्म करू शकत नाही.
जी जी आपली वाईट कर्म होती तर त्यांचा परिणाम म्हणून आपल्याला अधम योनी म्हणजे पशुपक्ष्यांची तिर्यक योनी मिळते आणि तिथं ती कर्म फक्त भोगून संपवायची असतात. तिथे त्या योनीमध्ये कर्तुम अकर्तुम अन्यथा वा कर्तुम म्हणजे अशी काहीतरी नवीन करण्याची, विचार करण्याची, विवेक करण्याची अशी क्षमता नसल्यामुळे तिथे आपण नवीन काही कर्मामध्ये आपलं ॲडिशन करू शकत नाही, म्हणून त्याला भोगयोनी म्हणतात. पण मनुष्याला मात्र असं देवाने सामर्थ्य दिलंय की आपल्या पूर्वीच्या संस्कारांप्रमाणे, वासनेप्रमाणे इच्छा आली, काही करण्याची उर्मी आली तरी आपण ती तपासू शकतो आणि ती जर का योग्य नसेल तर ती इच्छा सोडवून देऊ शकतो आणि जर का चांगली असेल तर करू शकतो. आणि त्याच्यामुळे आपण ह्या जन्मामध्ये आपल्या पूर्वीचे पण कर्म संपवू शकतो, प्रारब्धच्या ज्यांनी सुरू झाले हा देह, हे जीवन, आणि त्याचप्रमाणे नवीन पण आपण त्याच्यात जो आपला साठा आहे कर्माचा त्याच्यात ॲडिशन पण करू शकतो. त्याचप्रमाणे ह्याच जीवनामध्ये आपण साधना करून ते जे प्रारब्ध आहे ते संपलं की बस आपण मुक्त, म्हणजे संचित तिथेच निघून जातं. ही पण मोठी सोय मनुष्य देहामध्ये आहे. म्हटलं की छिद्यन्ते सर्व संशयाः भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे. तर ह्याच मनुष्य देहामध्ये आपल्या हृदयाच्या अविद्या, काम, कर्म या ज्या हृदय ग्रंथी आहेत तर त्या सुटू शकतात आणि आपले सगळे संशय त्यांचं निराकरण होऊ शकतं आणि एक स्पष्ट असं निर्भेळ असं ज्ञान आपल्याला होऊ शकतं की ज्याच्यामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म मरण आणि त्याच्यामधले सगळे जे व्याप असतात ते काही त्याचं भोगावं लागत नाही. तर अशा प्रकारे भोगयोनी, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे म्हणून याला कुरुक्षेत्र असं म्हटलं. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवः, लढायला आलेले आहेत हे सगळे आणि त्या वृत्तीच आहेत, चांगल्या वाईट वृत्ती. आणि ह्या ज्या चांगल्या वृत्ती आहेत त्यांनी मात्र श्रीकृष्णाला आपलं सारथ्य दिलेलं आहे, म्हणून तो त्यांचा नायक आहे. नायक म्हणजे नेता, नेता म्हणजे मार्गदर्शक, निनय या धातूपासून ते आलेले. जसप्रमाणे डोळ्यांनी बघून आपण मार्ग चालतो तर तसं नेता जो आहे तो डोळ्याचं काम करतो. अच्छा, आता आपण धर्म या शब्दावर विचार करू. जो पहिला शब्द आहे मम धर्म आपण म्हटलं तर धर्म म्हणजे अनेक त्याचे पैलू आहेत त्याच्या अर्थाचे. तर धारणात धर्म किंवा धारयते अनेन इति धर्म असे त्याच्या व्युत्पत्ती सांगितलेल्या आहेत की हा शब्द कसा तयार होतो.
तर म्हटलं की जो बांधून ठेवतो, धरून ठेवतो, जो सगळ्याचं पालनपोषण करतो तो धर्म आहे. ज्याच्यामुळे सगळं टिकून राहतं तो धर्म आहे. तर असं जर का आपण बघितलं तर गुरुदेव सांगतात की the law of being is dharma. म्हणजे आपण असण्याचा जो एक लक्षण आहे, जे अत्यंत आवश्यक असं इनहेरिटेड कॅरेक्टरिस्टिक असं जे आहे, तर स्वभावतःच सहज असा जो गुणधर्म आहे त्याला धर्म म्हणतात, की ज्याच्या विना आपण ते असू शकत नाही. तर तसा कुठला धर्म आहे, जसं की आपला सच्चिदानंद हा धर्म आहे. म्हणजे की सत म्हणजे असते, असणे, केवळ अस्तित्व, ते नसलं तर आपण नसणारच, त्यामुळे अस्तित्व आहे सत. चित म्हणजे शुद्ध ज्ञान. शुद्ध ज्ञान म्हणजे ती जाणीव, ते जाणीव तत्व, ऑब्जेक्टलेस अवेअरनेस, की ज्याच्यामुळे मला जगातल्या सगळ्या गोष्टींचं, कलांचं, शास्त्रांचं ज्ञान किंवा अज्ञान दोन्हीचं ज्ञान होतं. मला कळतं की मला हे कळतंय आणि हे कळत नाही, हे दोन्ही मला कळतं. तर ते चित्त, शुद्ध ज्ञान, सच्चित. आणि आनंद म्हणजे सुख, म्हणजेच आनंदता, शांती, हास्य, हे सगळ्या रूपातून ते सुख जे आहे, आपला सुख स्वभाव जो आहे. बघा, काहीही जरी झालं तरी आपण पुन्हा ते विसरून शेवटी आनंदाने हसायला, खेळायला, गायला लागतो. सगळं आपलं जीवन जे आहे ते पुन्हा आनंदाकडेच चालायला लागतं. तर असं ते आनंद जे तत्व आहे ते, की प्रियता जी आहे, प्रियता ती आपण कोणाला तरी प्रिय असतो किंवा आपल्याला काहीतरी प्रिय असतं, तर ती ते आनंदाचं प्रकटीकरण आहे. तर तो सच्चिदानंद हा आपला धर्म झाला. आता आपण धर्मक्षेत्र या शब्दावर विचार करत आहोत, धर्म. आता त्याच्यानंतर आपण थोडंसं खाली येऊन खालच्या स्तरावर बघितलं तर म्हटलं की धारयते अनेन इति धर्म, म्हणजे असा कुठला महत्वाचा गुण आहे की ज्याच्यामुळे अग्नी समजा आहे तर अग्नीचा धर्म म्हणजे उष्णता. जर का उष्णता नसेल तर त्याला अग्नी नाही म्हणता येणार, म्हणून उष्णता हा अग्नीचा धर्म आहे. शीतलता हा पाण्याचा धर्म आहे. आता पाणी गरम केलं तर उष्ण होतं, पण पुन्हा ते आपल्या स्वभावाकडे जातं आणि तसंच ठेवून दिलं की पुन्हा गार होतं. गोडी हा साखरेचा धर्म आहे. बाकी आकार वेगवेगळे असतील तिचे, मिठाईमध्ये साखर वेगळा वेगळा आकार, रूप, रंग धारण करते, त्याचप्रमाणे पण गोडी हा तिचा धर्म आहे. तर असं आपलं समाज, आपलं राष्ट्र, आपली संस्था, आपलं कुटुंब हे सगळं कशाने धरून ठेवलं जातं, तर त्याला धर्म असं म्हणतात. तर म्हटलं की जे जे सद्गुण आहेत त्यांनी समाज आणि हे धरून ठेवलं जातं. तर त्याच्यामध्ये सामान्य धर्म आणि विशेष धर्म असे दोन प्रकार होतात. सामान्य धर्म म्हणजे जे सद्गुण की जे सार्वजनिक आणि सार्वकालिक असे आहेत. म्हणजे कुठल्याही देशामध्ये जा तुम्ही, कुठल्याही काळामध्ये जा, खरं बोलणारा जो असेल त्याला आदर मिळेल आणि खोटं बोलणारा जो असेल त्याला कधीही आदर मिळणार नाही.
त्याचप्रमाणे तुम्ही कुठल्याही देशामध्ये जा, कुठल्याही काळामध्ये जा, दया, परोपकारी, करुण हृदयाचा असा जो कोण असेल तर तो सगळ्यांच्या पूज्य भावाला पात्र होतो. कुठल्याही देशामध्ये जा तुम्ही, कुठल्याही काळाचा विचार करा, त्याच्याप्रमाणे सार्वजनिक आणि सार्वकालिक असे जे गुण आहेत, सत्य, शांती, क्षमा, सहनशीलता, भक्ती, शम, दम, त्याग, सेवा, हे सगळे जे गुण आहेत तर त्यांना सामान्य धर्म असं म्हणतात, की त्याच्यामुळे समाज, संस्था, राष्ट्र आणि आपलं कुटुंब आणि आपण स्वतः सुद्धा आपलं व्यक्तिमत्व पण असं इंटिग्रेटेड, म्हणजे असं छान एकत्व असलेलं आपलं व्यक्तिमत्व राहतं, असं दुभंगलेलं द्विधा नाही होत. ह्याच्या विरुद्ध जर का केलं तर द्विधा होतं. बघा, असत्य जो कोणी बोलतो तर त्याचं व्यक्तिमत्व दुभंगलेलं असतं, द्विधा असतं, त्याच्यामध्ये तेज नसतं बोलण्याचं. गुरुजी म्हणतात की राईट is might. जो खरं बोलतो त्याला सगळे घाबरून राहतात. जो ऑफिसमध्ये सुद्धा जो खरा लाच घेत नाही, नियमाच्या विरुद्ध वागत नाही, तर त्याला जे ते नियम तोडतात ते घाबरून असतात आणि म्हणून त्याची ते लवकर तिथून बदली करायचा प्रयत्न करतात. तर अशा प्रकारे ज्यावेळेला आपण असत्य भाषण करतो तर त्यावेळेला मनालाच सवय लागते की जे बघितलंय, जे समजून घेतलंय, जे मला वाटतंय माहितीये ते बोलायचं नाही, दुसरंच बोलायचं, तिसरंच करायचं, आणि त्याच्यामुळे आपलं व्यक्तिमत्व दुभंगतं. हे सगळ्यात मोठा तोटा आहे खोटं बोलण्याचा असं. तर अशा प्रकारे धर्म म्हणजे हे सामान्य जे सद्गुण सांगितले ते, आणि त्याचप्रमाणे सामान्य कर्तव्य, या सद्गुणांवरच आधारित कर्तव्य आहेत की कोणाची हिंसा करू नये, जीवन जिथं जिथं आहे तिथं त्याचा आदर केला पाहिजे, मोठ्यांचा आदर केला पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे, कृतज्ञता ठेवली पाहिजे. हे सगळे सामान्य धर्म म्हणजे कर्तव्य आणि सद्गुण. आता त्याच्यामुळे पुढे येतो विशेष धर्म म्हणजे विशेष कर्तव्य. ती कशावरून ठरतात? तर ती एक तर आपलं वय किती आहे त्याच्यावरून ठरतात. म्हणजे जसं की आपल्यामध्ये, आपल्या हिंदू समाजव्यवस्थामध्ये, आणि ते संपूर्ण जगातच आहे, संपूर्ण माणसांसाठीच आहे, त्याच्यामध्ये काही असं कुठल्या धर्माची ती बांधिलकी किंवा मोनोपॉली मक्तेदारी अशी नाहीये, पण फक्त नावं वेगवेगळी असतील तिकडे, किंवा त्यांनी एवढा शास्त्रशुद्ध विचार तयार करून त्याच्याशी व्यवस्था बनवली नसेल, पण आपल्याकडे ती आहे. तर इथे सांगितलं की वर्ण आणि आश्रम हे आपल्यासाठी ते दिलेले आहेत निकष, की ज्याच्यावरून आपलं कर्तव्य ठरतं, म्हणजे आपला धर्म ठरतो. धर्म याचा अर्थ एक अर्थ कर्तव्य सुद्धा आहे. अच्छा, तर मग वर्ण, वर्ण म्हणजे कोणते कोणते? की ब्राह्मण आहे. ब्राह्मण म्हणजे शुद्ध सात्विक, शमो दमस्तपस्तेयम तर 18व्या अध्यायात ब्राह्मण, क्षत्रिय आणि सगळ्यांचे कर्तव्य सांगितलेले. शम, दम, ज्ञान, विज्ञान हे सगळे ब्राह्मणांचे मोठे कठीण असे गुण सांगितलेले आहेत आणि सगळे ॲबस्ट्रॅक्ट नाउन्स आहेत, त्याच्यात कुठलंही स्थूल असं कर्तव्य नाहीये. तर ते म्हणजे थिंकिंग टँक, म्हणजे जिथं अतिशय सात्विक गुण आहे आणि जिथं अभ्यासवृत्ती आहे, जिथं संयम आहे, तर तिथे तो गुण सांगितलेला आहे. गुण आणि कर्म, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुण कर्म विभागशः असं सांगितलेले देवाने. तर त्याप्रमाणे आपले गुण, आणखीन गुण म्हणजे ॲट्रिब्यूट्स आपले जे स्वभावतःच गुण आहेत ते, आणि त्याप्रमाणे आपण जे काम करतो ते, तर त्यावरून वर्ण आपला ठरेल. आता समजा सहसा तर हल्ली तर बहुतेक ब्राह्मण जे आहेत ते वैश्यवृत्तीनेच जगत आहेत. म्हणजे नावं त्यांची असतात, ओक लेले फडके आठवले असं म्हणतात, ओक लेले फडके आठवले. तर ह्याप्रमाणे नावं असतील त्यांची, पण त्यांचं वृत्ती जर का बघितली, वृत्ती म्हणजे उदरनिर्वाह कशावर करतात, त्यांचे कर्म, तर ते सगळी वैश्यवृत्तीची दिसतात. तर त्यांनी दुकानं लावले, ते फायदा कसा होईल आपला जास्त, आणि मनी माइंडेडनेस, कॅल्क्युलेटिव्ह नेचर, तर त्याच्यामुळे ना जन्माने ब्राह्मण पण गुणाने कर्माने नाही असं म्हणता येईल. आणि त्याचप्रमाणे काही काही आपल्याला गुणाने आणि कर्माने सुद्धा दिसतात ब्राह्मण, की भले ते जन्माने नसतील सुद्धा, पण तरी या जन्मामध्ये ते गुण आणि कर्म तसे ठेवत असल्यामुळे पुढचा जन्म त्यांना ब्राह्मणातच मिळेल. अशा प्रकारे ती जी वस्तू, जी वृत्ती आपण कायम ठेवतो तर त्याप्रमाणे आपल्याला आपला जन्म मिळत असतो. असं तर वर्ण ब्राह्मण शुद्ध सात्विक गुणाचे प्राधान्य. त्याच्यानंतर क्षत्रिय म्हणजे राजसिक गुण जास्त आहे पण त्याच्या खालोखाल सत्व आहे, तर तो झाला क्षत्रिय. त्याच्यानंतर वैश्य म्हणजे राजसिक गुण आहे पण त्याच्या खाली तमोगुण आहे सेकंड ह्याच्यावर. आणि तमोगुण जर आता जो शूद्र आहे तर त्याच्यामध्ये तमोगुण प्राधान्याने आहे, त्याच्यानंतर राजसिक गुण आहे, नंतर सात्विक गुण आहे, म्हणजे नावाला अगदी सात्विक गुण फक्त. तर ते विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत पण दिलेले आहे की शूद्र सुखमवाप्नुयात. तर तिने म्हटलं की शूद्र जो आहे तो सुख म्हणजे शरीरालाच मी समजून, तर त्या शरीराला आराम म्हणजे मला आराम, शरीराला सुख म्हणजे मला सुख, शरीराचा मान म्हणजे माझा मान, असं जे समजतो तो शूद्र आहे. तर ह्या अर्थाने तर आपण सगळेजण बऱ्याच वेळी शूद्रासारखेच वागत असतो असंच म्हणावं लागेल. शूद्र सुखम वापनुयात विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि हे जे गुणांच्या वरून असे दिलेली आहे ती पण गुरुदेवांच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे अशी व्यवस्थित, की सत्वगुण जिथं प्रधान असेल तिथं ब्राह्मणत्व आहे, रजगुण प्रधान असेल तर क्षत्रियत्व आहे.
अशा प्रकारे. तर हे झाले वर्ण आणि त्याचप्रमाणे आश्रम. याच्यावरून आपलं कर्तव्य ठरतंय. पहा, कर्तव्य म्हणजे धर्म आपला काय आहे तो ठरतोय. आणि म्हणून आपण गीतेचं तात्पर्य काय, तर तू स्वतः कोण आहेस ते ओळख आणि त्याप्रमाणे तुझं कर्तव्य काय आहे ते ओळख आणि तसं तू कर्तव्य कर आणि मग ज्ञानाला पात्र हो, असं भगवद्गीतेचं तात्पर्य सांगतात. तर इथे आता म्हटलं की आश्रम, आश्रम म्हणजे आपलं वय, साधारणपणे आपलं वय आणि आपला कल ते सुद्धा. तर सुरुवातीला शिकतो आपण, विद्यार्थी असतो तर ब्रह्मचर्य आश्रम. त्याच्यानंतर मग जर का आपल्यामध्ये पुरेसं वैराग्य असेल, आपल्यामध्ये पुरेसं सात्विक गुण असेल, तर मग आपण गृहस्थाश्रम बायपास करून डायरेक्ट वानप्रस्थाला किंवा संन्यासाला जाऊ शकतो. पण तेवढी योग्यता सहसा नसते, क्वचितच आढळते. म्हणून चला, भरपूर इच्छांचा कोंडमारा आहे, मग तो समाजाच्या बांधिलकीमध्ये राहून, शास्त्राच्या नियमांमध्ये राहून त्या इच्छा पूर्ण करा आणि वैराग्य विकसित करा आपल्यामध्ये, तर जेणेकरून अनासक्ती येईल त्या इच्छा पूर्ण झाल्यावर, आणि मग आपण वानप्रस्थात जाऊ, मग संन्यासाश्रमात जाऊ, अशी अपेक्षा आहे. म्हणून तो गृहस्थाश्रममध्ये दिला 50 वर्षापर्यंत. आणि त्याचप्रमाणे त्याच्यानंतर 51, 52, 57, 58 सगळीकडे ते सांगतात की वनात चला, वनात चला, वनात चला. वनम संभजनीयम, काल आपण परवा बघितलं. तर म्हणजे ते भक्तिभाव निर्माण करा, उपासना निर्माण करा आतमध्ये. तर ह्याच्यासाठी ते 50च्या नंतर पुढचं वय आहे. आणि 75 नंतर तर पूर्णपणे ज्ञान आणि वैराग्य हेच लक्षण युक्त असलेला संन्यास, हे असं श्रुतीला अपेक्षित आहे, हे आपलं कर्तव्य आहे. अशा प्रकारे एक सामान्य कर्तव्य झालं आणि हे विशेष कर्तव्य वर्णाश्रम धर्माप्रमाणे ठरलेलं, तर ह्याला धर्म म्हटलं. मग गीतेमध्ये काय सांगितलंय, गीतेचं तात्पर्य काय म्हणलं की हे उपक्रम आणि उपसंहार म्हणजे त्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे की तुमचं कर्तव्य काय ते ओळखा, तुमचा कल कुठे आहे, तुमच्यात सत्वगुण प्रधान आहे का, तर त्या त्याप्रमाणे विचार करून, आणि विचार नसेल तर संतांचं मार्गदर्शन घेऊन सगळं ठरवून घ्या. अच्छा, आता हेच मुद्दा जो पुढे आहे अजून आपला शेवटचा पण श्लोक बघायचा आहे. उपक्रम आणि उपसंहार म्हणजे शेवटचा श्लोक, तर ते आपण उद्या पाहूया. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु. हरि ओम.